हॅलो फ्रेंड्स, विविध योजनांची माहिती मिळवायची असल्यास आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील अनेक भागांमध्ये जून दोन हजार पंचवीस तसेच सप्टेंबर ऑक्टोंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. छत्रपती संभाजीनगर, अमरावती, धाराशिव आणि धुळे हे जिल्हे सर्वाधिक प्र सर्वाधिक प्रभावित झाले होते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने रुपये तीनशे अडुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पंच्याऐंशी हजार रुपयांच्या मदतीला मंजुरी दिली आहे. राज्यातील हजारो शेतकऱ्यांना या निधीतून थेट आर्थिक मदत मिळणार आहे. कोणत्या विभागासाठी किती म किती निधी मंजूर? जिल्हा विभाग मंजूर मदत रक्कम कोटीमध्ये. छत्रपती संभाजीनगर विभाग चौदा पॉईंट चोपन्न कोटी, अमरावती विभाग रुपये शहाऐंशी पॉईंट तेवीस कोटी, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, धुळे दोन हजार चोवीस अतिवृष्टी रुपये दोनशे अडुसष्ट पॉईंट झिरो एट कोटी. एकूण मदत रुपये तीनशे अडुसष्ट पॉईंट शहाऐंशी कोटी. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. भविष्यात नैसर्गिक आपत्ती टाळता येत नसल्या तरी वेळेवर मदत मिळणे हीच खरी गरज ओळखून शासनाने योग्य पावले उचलल्याचे मानले जात आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.